शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार, वाचू आनंदेच्या या भागात मी धनश्री आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागात आपण अशा एका लेखिकेचं साहित्य वाचनासाठी घेणार आहोत की विशेषतः ज्यांचा विनोद निर्मितीमध्ये किंवा विनोदी साहित्यामध्ये हातखंडा आहे. विनोदी साहित्य निर्मिती ही फक्त पुरुष साहित्यिकच करतात किंवा पुरुषच यामध्ये अग्रेसर आहेत. स्त्री ही नेहमीच गंभीर स्वरूपाची असते, ती गंभीर स्वरूपाच्याच भूमिका करू शकते. या सगळ्या विचारांना फाटा देत गेली चाळीस ते पंचेचाळीस वर्ष त्या सातत्याने उत्कृष्ट असं विनोदी साहित्य निर्माण करतायत. पण फक्त विनोदी साहित्यावरच त्या थांबलेल्या नाहीयेत, तर त्याबरोबरच काही गंभीर स्वरूपाच्या कथासुद्धा त्यांनी लिहिलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टींची चर्चा या आणि काही पुढच्या भागातनं होणार आहेच. त्या थोर लेखिका म्हणजे मंगलाताई गोडबोले. मंगलाताईंचं साहित्य वाचण्यासाठी आज स्टुडिओमध्ये आपल्याबरोबर आहेत त्यांच्याच कन्या आणि सुप्रसिद्ध अभिनेत्री लेखिका मुग्धा गोडबोले आणि सुप्रसिद्ध अभिनेत्री सीमा देशमुख. नमस्कार, तुम्हा दोघींचं स्वागत आहे वाचू आनंदेच्या आजच्या भागामध्ये.
नमस्कार. धन्यवाद.
तर मंगलाताईंचं लेखन किंवा त्यांच्या कथा या बऱ्याच वर्तमानपत्रांमधनं सुद्धा, वृत्तपत्रांमधनं सुरुवातीला आल्या, मासिकांमधनं आल्या, त्याची वेगवेगळी पुस्तकं झाली.
नमस्कार.
गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष साहित्य विश्वाशी जे जोडलेले आहेत त्यांना मंगलाताई गोडबोले हे नाव काही नवीन नाही. तर मुग्धाताई, आणि तू त्यांची कन्या आज या भागामध्ये आहेस, त्यांच्याच लेखनाचं वाचन तुला करायचं आहे. तर सगळ्यात आधी हा अनुभव आम्हाला सांगशील आणि वाचू आनंदेसारखा कार्यक्रम Doordarshan Sahyadri वर चालू झालेला आहे, लेखनाची किंवा लेखनाचं प्रोत्साहन आणि वाचनाचं प्रोत्साहन रसिकांना देण्यासाठी, तर काय सांगशील?
सगळ्यात आधी मी आभारी आहे मला या कार्यक्रमासाठी बोलवलं, कारण खरंच सांगते असं जाहीरपणे आईविषयी किंवा तिच्या लेखनाविषयी मी फारशी कधी बोलत नाही.
हां हां
याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे मी वाहवली जाते.
कारण तू म्हणालीस तसं तो एक अनुभव नाहीये, म्हणजे माझं ते आयुष्य आहे.
हम्म, हम्म. हो.
त्यामुळे माझ्याकडे बोलण्यासारखं खूप आहे हेही तितकंच खरं आहे आणि तितकं तटस्थपणे मला बोलता येईल का मला माहीत नाही, हेही तितकंच खरं आहे.
हम्म.
त्यामुळे मला ह्या कार्यक्रमासाठी बोलवलं ह्याबद्दल खरंच मनापासून मी आभारी आहे. आणि फार स्तुत्य उपक्रम आहेच, कारण अशा पद्धतीने दूरदर्शन या माध्यमातून ज्याची खरंच व्ह्युअरशिप आपल्या कल्पनेपलीकडे खूप जास्त आहे, तिथे मोठ्या लेखकांविषयी इतकं सविस्तर बोललं जाणं ही महत्त्वाची गोष्ट आहे.
हम्म. हो. हम्म. हम्म.
त्यामुळे हे होतंय याचा मला खूप आनंद आहे.
वा. मंगलाताईंचं साहित्य किंवा त्यांच्या कथा या निरनिराळ्या विषयांवर त्यांनी आत्तापर्यंत लिहिलेल्या आहेत किंवा त्या कथांचे विषयसुद्धा समाजामध्येच आपल्याला वेगवेगळ्या घटकांच्या माध्यमातनं मिळतात आणि त्यावर एखादी कथा होते याचा आपण विचार करू शकत नाही, मात्र अशा थोर लेखिकांना किंवा लेखकांनाच हे जमू शकतं.
हो.
अर्थात प्रत्येकाचा एक आदर्श असतो नाही का, की माझे कोणी आदर्श असतील, तुमचे कोणी आदर्श असतील, पण त्या आदर्शावर सुद्धा किंवा त्याच्या व्यक्तिमत्वावर व्यक्त होणं, त्यांच्याबद्दल आपल्याला काय वाटतंय हे सुंदर शब्दांमध्ये लिहून ठेवणं हे फार थोड्या जणांना जमतं. आणि मंगलाताई नेहमीच त्यांच्या मुलाखतींमधनं किंवा वेगवेगळ्या लेखांच्या स्वरूपामधनं म्हणत असतात की खेळिया म्हणून मला पुलं आवडतात आणि लेखक म्हणून मला चिवी जोशी आवडतात.
हं. हं.
तर असे ते त्यांचे आवडते खेळिया किंवा त्यांचे आवडते लेखक म्हणजे पुलं प्रेम व्यक्त करण्यासाठी त्यांनी लेख किंवा कथा माध्यमातनं ते उलगडलंय आपल्यासमोर. सीमाताई, तुझ्याकडे तो लेख आहे तर तो वाचशील?
होय, नक्की नक्की. आणि मी पुलप्रेम. तुझे पुलं म्हणून माझी चेष्टा करणारं, उपहास करणारं आता फारसं कोणी राहिलं नाही. कोणी काही म्हटलंच तर मलाही आता फार काही वाटणार नाही. मागच्या वर्षी एका दिवाळी अंकात मराठी साहित्यातील स्त्रीच्या प्रतिमेविषयी मी लिहिलं होतं.
हम्म.
पुलंच्या साहित्यातील स्त्री त्यांच्या इतर पात्रांच्या मानानं फारच एका छापाची, म्हणजे संवेदनाशून्य, बटबटीत, निर्बुद्ध वगैरे दाखवल्याचा, थोडक्यात तिला विनोदासाठी वापरल्याचा आरोप मी त्यात केला होता.
बर.
मधली एवढी वर्ष अज्ञात असलेल्या माझ्या दोन मैत्रिणींची त्यावर फारच हिरिरीची, तीव्र अशी प्रतिक्रिया माझ्यापर्यंत आली. काय परांजपे, तू असं म्हणावंस? तू साक्षात पुलंबद्दल? त्यांनी मला जवळजवळ जाबच विचारला, जसा पूर्वी पुलं प्रेमाबद्दल जाब विचारायच्या तसाच. मला खूप गंमत वाटली. एकूणच लोक या जमातीबद्दल पुष्कळदा वाटते तशीच.
हम्म.
प्रेम करणाऱ्याला राग धरण्याचाही हक्क असतो असं म्हणतात,
वा.
हम्म.
पण ही जी लोक ही जमात आहे ती कशाचंच कारण बघत नाही, फक्त परिणाम बघते आणि घाईघाईने शिक्के मारते.
हम्म.
हा याचा माणूस, तो तमक्या कॅम्पातला, याची या गटाशी लॉयल्टी आणि ह्याच्याशी मैत्री म्हणजे त्याच्याशी शत्रुत्व आलंच.
माणूस बदलतो, घडतो, वाढतो, काही ठिकाणी खूप झपाट्यानं पुढे जातो आणि काही बाबतीत स्वेच्छेनं मागे थांबतो, हे लोक नावाच्या माणसाला समजत नाही.
किती खरंय.
<laughs> खरं.
शेवटी आपलं प्रेम, द्वेष हे सगळंच आपलं आपल्यापुरतं असतं. भरती येऊन गेली तरी ओल राहते. तसं माझं हे पुलंच्या साहित्यावरचं, त्या माणसावरचंही प्रेम आजवर कुठे कुठे टिकून राहिलं. आणीबाणीतली त्यांची भूमिका त्यात भर टाकून गेली.
हम्म.
हम्म.
नंतरचं काही लेखन वजाबाकी वजा वाटलं.
बर.
माझ्या लग्नामध्ये माझ्या एका जिवलग मैत्रिणीनं माझ्या नवऱ्याला सल्ला दिला होता, अधूनमधून पु ल देशपांडे या माणसाबद्दल दोन बरे शब्द बोलत जा, तुमच्या विवाह सौख्याला कुठेही बाधा येणार नाही.
वा वा वा.
<laughs> विवाह सौख्यासाठी नव्हे, पण आत कुठेतरी वाटतं म्हणून पुढे मी जमेल तसं तसं पुलंचं वाचत, ऐकत, बघत राहिले. वंगचित्रांपासून ते खिल्लीपर्यंतची पुस्तकं विकत घेत राहिले.
हम्म.
त्यांच्या पेटीच्या, कथाकथनाच्या वगैरे कॅसेट्सही संग्रही ठेवल्या. पेटीची गोष्ट वेगळी, पण कथा किंवा व्यक्तिचित्र कथन संग्रही बाळगण्याची काही जरूर नव्हती. माझ्याकडे ती पुस्तकं होतीच, शिवाय स्मरणशक्तीही मजबूत.
प्रश्नच नाही.
त्यामुळे कित्येक परिच्छेद, उतारे, पाठही येत होते. पण हे सगळं जवळ असावंसं वाटलं खरं. आयुष्यात सगळ्या गोष्टींना तर्कशुद्ध कारणं असण्याची जरूरही नाही. पण या सगळ्यामुळे पु ल देशपांडे नावाचा कोणीतरी इसम आपल्या आईचा वीक पॉइंट आहे हे माझ्या मुलांनाही कळलं. दिवस किती भराभरा जातात. ज्या वयात मी पुलंच्या गाडीमागे धावत सुटले होते, ज्या वयात अजमल रोडवर घिरट्या घालत होते, ज्या वयात अभ्यासाच्या पुस्तकात दडवून पुलंचे लेख वाचत होते, त्या वयात आता माझा मुलगा आहे. आता पी वाय सीवर अजित हॉटेलच्या आवारात कपिल देवच्या पॅन्टला हात लावून आल्यानंतरचे दोन दोन दिवस तो तरंगत असतो.
<laughs> हो, मला हे सगळं आठवतंय.
मुलगी अजून बरीच लहान आहे. पुलंबद्दलचा तिचा एक कोटेबल कोट मात्र सांगितलाच पाहिजे. त्यांची नाट्यसंगीताची पेटीची कॅसेट दोन तीन वर्षांपूर्वी मी खूप बडवायची, इतकी की शेवटी ती धड वाजेनाशी झाली. मध्ये मध्ये सूर जायला लागला. एकदा अशीच ती कॅसेट चालू असताना मुलगी गच्चीतून धावत धावत खाली आली आणि म्हणाली, प्रभू आजी ग मला लावली आहेस? हो. सारखी सारखी तुझ्या पुलंची काय ग लावतेस, मराठी बालगीतं लाव ना. हे संपल्यावर लावू हं. तेवढ्यात नेमका तो सूर जाणारा तुकडा वाजला. आपलं इवलसं तोंड कसनुसं करत मुलगी म्हणाली, आई तुझे पुलं आता म्हातारे झाले बरं का, पहिल्यासारखं वाजवता येत नाही आता त्यांना.
हसता हसता माझ्या डोळ्यात पाणी आलं आणि पटकन काही बोलवेन असं झालं.
माझ्या आत्ताही येत आहे, कारण मला हे सगळं इतकं नॉस्टॅल्जिक होतं ना, म्हणजे मला अवघड आहे हा हा भाग करणं मला फार अवघड आहे.
हो, खरं. आई गं.
समजू शकते. हसता हसता माझ्या डोळ्यात पाणी आलं आणि पटकन काही बोलवेन असं झालं. स्वच्छ गळ्यानं बोलता आलं असतं तर मी नक्कीच म्हणाले असते, बाई ग, बघता बघता मी सुद्धा अर्ध्या आयुष्यावर आले. पुलं म्हातारे झाले असले तर नवल काय? माझ्या मनातले आठवणीतले पुलं कर्तृत्वाच्या ऐन शिखरावरचे आहेत. आणि पुलंच्या, माझ्या पुलंच्या हो, पुलंच्या नंतर तुला तुझे म्हणून एखादे पुलं सापडावेत अशी माझी फार फार इच्छा आहे.
हां. <laughs> आहा!
वा.
वाह!
वाचू आनंदे.
वाह!
फार सुंदर, खरं सुंदर.
खरंच फार सुंदर.
माझ्यासाठी माझे पुलं माझी आईच आहे, त्याच्यामुळे
वा, काय बोलली आहेस, वा वा.
वाह! खरंच, खरंच सुंदर.
कारण काय झालं अगं की हे सगळं मी आईकडनं बरेचदा ऐकलंच आहे, पण त्याची थोडीशी पार्श्वभूमी अशी आहे की आई पार्ल्यात लहानाची मोठी झाली आणि नेहमीच असं आहे ना की पुढे माणूस कर्तृत्वाने काय करतो ही वेगळी गोष्ट झाली, पण आपण कुठे जन्म घेतलाय हे पूर्णपणे आपलं नशीब आहे.
हं. हो. खरंय.
जसं मी ह्या घरात गोडबोल्यांच्या पोटी जन्माला आले हे माझं नशीब आहे, तसं ती पार्ल्यात लहानपणापासून वाढली हे तिचं नशीब आहे. कारण पार्लं हे तेव्हा इतकं मुंबईची सांस्कृतिक राजधानी म्हणावं असं
हो.
अगदी अगदी.
होतं की तिथे हे सगळे कार्यक्रम खूप असायचे.
हं.
म्हणजे माझा जन्म कराडचा आहे आणि आई पार्ल्यानंतर थेट कराडला गेली लग्नानंतर, कारण माझे वडील तेव्हा किर्लोस्कर ब्रदर्समध्ये नोकरी करत होते
हो, हो.
अच्छा.
आणि दहा एक वर्ष आई तेव्हा कराडमध्ये राहिली. पण तसं बघायला गेलं ना तर ती तिची सांस्कृतिक उपासमारच होती इन अ वे,
हं, हं.
हम्म हम्म
कारण छोटं शहर आणि ते सुद्धा आता म्हणजे माझा जन्म सुद्धा कराडचा आहे सत्तेचाळीस वर्षांपूर्वीचा, म्हणजे हे सगळे पन्नास वर्षांपूर्वीचं मी सांगते.
हो. बरोबर आहे.
तर पार्ल्याच्या तुलनेमध्ये तेव्हा तिथे अशा प्रकारचे काही कार्यक्रम होत नव्हते किंवा तिला ज्याची सवय होती ते वातावरण तिथे नव्हतं.
हम्म.
ती स्वतः एकतर मुंबई युनिव्हर्सिटीची लिंग्विस्टिक्समधली गोल्ड मेडलिस्ट वगैरे
हं.
हो.
असल्यामुळे ती सतत त्यात असायची.
हां.
वाचन म्हणा किंवा सांस्कृतिक कार्यक्रम, सभा समारंभांना जाणं हे ही तिची आवड होती. ते तिथे तिला काही मिळत नव्हतं. आणि तेव्हा तिने माझ्या वडिलांना सांगितलं होतं की माझी अशी इच्छा आहे की माझ्या मुलांनी मोठ्या शहरात किंवा अशा शहरात शिकावं, अशा शहरात लहानाचं मोठं व्हावं जिथे त्यांना ह्या सगळ्या गोष्टी मिळू शकतील.
हम्म हम्म हम्म
आणि म्हणून आम्ही पुण्याला शिफ्ट झालो आणि ऐंशी साली आम्ही पुण्याला आलो आणि मग त्यानंतर आम्ही पुण्यात राहायला लागलो. आणि अर्थातच मी आणि माझ्या भावानी दोघांनीही किंवा तिन्हीही पुढे ही हौस अगदी पूर्ण भागवली.
हम्म
म्हणजे माझा भाऊ शेजारीच पी वाय सी ग्राउंड होता, आत्ता ह्या लेखात आपण
हो,
हम्म हम्म.
ऐकलं त्याप्रमाणे, तिथे तो क्रिकेट खेळायचा आणि पुढे तो रणजी ट्रॉफी म्हणू नका ते म्हणजे नावाजलेल्या सगळ्या क्रिकेटच्या टुर्नामेंट्समध्ये तो खेळला.
हो. हो. वाह, वाह!
आणि मी पुढे खूप वक्तृत्व स्पर्धा आणि अभिनय आणि नाटक आणि ह्या सगळ्यामध्ये काम करायला लागले.
हं. हं.
पण ह्याचं महत्त्वाचं श्रेय म्हणजे ह्याचं रादर सगळंच श्रेय तिचंच आहे की तिने हे वातावरण आमच्यासाठी तयार केलं किंवा
तयार केलं.
हं.
अशा ठिकाणी आम्हाला आणलं की जिथे हे करणं शक्य होतं.
खरंय, खरंय. बघ ना, आज आपण म्हणतो की जग किती जवळ आलेलं आहे, आज सगळं सोपं झालेलं आहे.
त्यामुळे हो.
म्हणजे आजच्या पिढीला असा संघर्ष जसा आईने केलेला आहे की एक गाव बदलणं, एक
हो.
होय.
शहर बदलणं हे फक्त हो माझा पत्ता बदलला, माझा पोस्टल ॲड्रेस बदलला इथपर्यंतच नाही राहत, तर सगळंच बदलतं ना, तुमचं अवघं जग बदलून जातं.
बरोबर. खूप गोष्टी.
तुम्ही काय करताय, तुमची ओळख काय आहे, तुम्ही ती कशी निर्माण केलेली आहे, हे सगळं सगळं तुम्हाला पुसून त्या कोऱ्या पाटीवर पुन्हा एकदा नवीन ओळख बनवावी लागते.
अगदी.
आणि हा संघर्ष फार अवघड असतो. मला वाटतं की आपली स्वतःची ओळख एका जागेवरनं पुसून पुन्हा दुसऱ्या नवीन जागेवर तयार करणं, त्या लोकांशी आपलं जमवून घेणं.
होय.
आणि हा ही सगळी चर्चा म्हणजे त्यांच्या प्रवासाची, त्यांचा फक्त साहित्यिक प्रवास नाही, कारण कौटुंबिक भूमिका सांभाळत, संसार सांभाळत एका स्त्रीनी स्वतःची ओळख निर्माण करणं हे फार मोलाचं समजलं जातं.
हं.
हो.
मुग्धाताई, तर तुझ्याकडनं ऐकायचं ते.
नाही, माझ्या दृष्टीने फार मोठा आणि महत्त्वाचा निर्णय हा होता.
हो.
हो, हो.
इतकी दूरदृष्टी दाखवणं की
हो.
हो.
अ, लहान शहरात तुलनेने एक्सपोजर हल्ली आपण ज्याला म्हणतो ते कमी मिळेल,
हो.
हो.
तर ते मिळा मिळण्यासाठी योग्य वयात योग्य त्या ठिकाणी असायला हवं आपण.
हो.
मोठी गोष्ट आहे खरंच.
खरंय, खरंय, खरंय.
आणि त्यामुळे झालं काय अगं की माझ्या सुदैवाने मी तशी लहानपणापासून आमच्याकडे ना तू म्हणालीस तसं कुटुंब मोठं होतं, गोडबोल्यांचं कुटुंब मोठं होतं आणि आई त्याच्यातली सगळ्यात मोठी वहिनी, म्हणजे माझे वडील सगळ्यात मोठे भाऊ, त्यामुळे आला गेला सतत असायचा. भावंडच मुळात ती सहा भावंड होती, त्यामुळे सतत एक स्वयंपाक पाणी आणि हे सगळं
बरोबर.
हं.
चालू असायचं. त्यात आई तेव्हा किर्लोस्कर प्रेसमध्ये जॉब करायची.
हो.
बरं.
म्हणजे पुण्याला आल्याबरोबर तिने पहिली गोष्ट काय केली असेल तर तिच्या आवडीच्या वातावरणात ती गेली, म्हणजे तिने किर्लोस्कर प्रेसमध्ये नोकरी सुरू केली.
हां.
हं.
आणि मग आम्ही दोघं जण, आमची शाळा, हे सगळं वातावरण असताना म्हणजे मला नेहमीच हा प्रश्न पडतो की तिने ती लिहिलं कधी एवढं.
हां.
म्हणजे आज मी तिला तिची जवळजवळ अडुसष्ट एकोणसत्तर पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत.
हो.
बापरे!
आणि तेव्हा काही लॅपटॉप्स नव्हते, कम्प्युटर्स नव्हते, काही नव्हतं, सगळं हाताने लिहून.
हो. हाताने लिहायचं.
पण एवढं लिखाण गेल्या पन्नास वर्षात तिने केलं कधी असं म्हणतात, किंवा म्हणजे ती तिच्याकडनंच मी ऐकलंय की ती माझ्या वेळेला ती प्रेग्नंट होती तेव्हा ती तिने पहिल्यांदा तिचं कुठेतरी लिहिलेलं पाठवलं होतं.
बरं.
तेव्हाच्या काळी ते पोस्टानी
बरं, बरं.
हं, हं, हं.
असं पाठवलं होतं आणि मग ते कुठेतरी कधीतरी छापलं गेलं. पण ऐंशी सालपासनं, म्हणजे जेव्हापासनं झुळूक हे तिचं सदर स्त्री मासिका सुरू झालं तेव्हापासनं तू म्हणतेस तशी तिची ओळख एक वेगळी निर्माण झाली.
हां. हो. हो. निर्माण झाली.
नक्की.
बरोबर.
आणि जरी ती विनोदी लेखिका म्हणून झालेली असली तरी सुद्धा त्या पलीकडे तिने अफाट वैविध्य असलेलं लिखाण खरंच केलंय.
हो.
म्हणजे किंबहुना गंमत सांगायची तर तिला नऊ राज्य पुरस्कार मिळालेत आणि ते सगळे वेगवेगळ्या विभागांमधलेत.
खरं. वा वा.
बापरे!
म्हणजे माहितीपर पुस्तकांमधले
खरोखर म्हणजे
हो.
आहेत, बालसाहित्यासाठीचे आहेत,
हं.
हं,
म्हणजे माहितीपर सुद्धा गंमत सांगायची तर अनेकदा असं म्हटलं जातं की सर्जनशील लेखकांनी माहितीपर लिहू नये,
हं.
हं.
कारण शेवटी ते वृक्ष असतं.
हां.
हां. <chuckles>
पण तिच्याचकडनं नेहमी मी असं ऐकायचं की माहितीपर सुद्धा वाचनीय करणं गरजेचं आहे,
असू शकतं.
बरोबर आहे.
हं.
कारण नाहीतर प्रचंड माहिती जर तुम्ही खूप शब्दबंबाळ करून आणि प्रचंड काहीतरी रटाळ पद्धतीने जर सांगितली तर कोण वाचणार.
रटाळ आणि हं. बरोबर.
खरं आहे.
त्यामुळे तिची माहितीपर पुस्तकं तर इतकी सुंदर आहेत. म्हणजे थेंबे थेंबे म्हणून तिचा काही वर्षांपूर्वीच आलेला एक तिचं पुस्तक आहे जे महिला बचत गटावर आहे.
हां. हो.
हं.
बरं.
सती ते सरोगसी हे बायकांच्या कायद्यांवर आहे.
होय.
दत्तक घेण्यापूर्वी हे पुस्तक तिचं मला वाटतं सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी साली आलंय.
हो.
त्याचं तर युनिसेफनी थिंकिंग ऑफ अडॉप्शन हे इंग्रजीमध्ये त्याचं त्याचा अनुवाद केला होता.
अरे वाह!
मराठीमध्ये मला वाटतं की दत्तक घेताना घेण्यापूर्वी हे पुस्तक अशा, अशा प्रकारचं पहिलंच
हो,
होय.
पहिलं पुस्तक.
पुस्तक असेल, कारण
नाही, इव्हन अ, वयात येताना.
वयात येताना, स्त्रीत्वाचे रहस्य, काय तुझ्या मनात, ही सगळी मानसशास्त्रीय अभ्यास करून लिहिलेली पुस्तकं आहेत.
हो हो हो
हं.
म्हणजे फक्त शारीरिक जडणघडण असं नाही, ह्याच्या मागे अजून काय कारण आहेत. आई तुझ्याच ठाई, आई तुझ्याच ठाईलाही माझ्या मते पुरस्कार मिळाला आहे.
हो.
आणि अशी घरं अशी माणसं.
हां.
त्यामुळे तेंडुलकरांनी तिला एक पत्र लिहिलं होतं ज्याच्यामध्ये हे वाक्य त्यांनी लिहिलं होतं की तुम्ही कुठलाही विषय वाचनीय करू शकता, हे मला फार महत्त्वाचं वाटतं.
वाह, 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 वाह!
वाह, वाह! वाह!
आणि तू आत्ता ज्या ज्या पुस्तकांचे उल्लेख केलेस त्याची मुळं म्हणजे त्यांच्या मुलाखतीमध्ये आपल्याला बऱ्याच वेळेला हे सापडतं की या सगळ्या पुस्तकांची, या विषयांची मुळं त्यांना कराडमध्ये गेल्यानंतर कुठे कुठे मिळालेली आहेत किंवा एकूणच प्रवास करताना मिळालेली आहेत वेगवेगळ्या
हो हो हो.
हं.
शहरांमध्ये. आता पुढच्या लेखाकडे आपण येणार आहोत. पुलंचं म्हणजे पुलं प्रेम आत्ता त्यांनी जसं व्यक्त केलं तसं सीमाताईंनी वाचलेलंच. आणि पुलंचं समग्र साहित्य दर्शन म्हणजे पु ल देशपांडे यांचं समग्र साहित्य दर्शन असा एक प्रकल्प सुद्धा त्यांनी त्या प्रकल्पामध्ये सुद्धा त्या सहभागी.
अमृतसिद्धी, पु ल अमृतसिद्धी नावाचं ते दोन
हो,
हो.
खंडांचं ते
आणि आणखीन
बरोबर.
ग्रंथच आहेत ते स्मरणाचं.
पण अ, चांदणे स्मरणाचे ते पण चरित्र चरित्रात्मक आढावा आहे पूर्ण पुलंच्या संपूर्ण कारकिर्दीचा त्याच्यामध्ये.
वा वा वा. म्हणजे त्यांचा एकीकडे असा अशा प्रकारचा अभ्यास करायचा आणि मग अशी पटकन कधीतरी वर्तमानपत्रात एक बातमी येते. ती बातमी असते बातमी म्हणूनच, तिला कुठचंही साहित्यिक वळण नसतं, तिला काही शब्दांनी मढवलेलं नसतं वगैरे वगैरे, ती बातमीच असते. पण त्या चक्क बातमीचा एक सुंदर लेख होतो, त्या लेखिकेच्या विचारांमध्ये कुठेतरी स्वप्नांची सुंदर गुंफण होते आणि काय समोर येतं तर हे.
कारण अगं गंमत सांगायची म्हणजे आई मला वाटतं ही एकमेव लेखिका आहे जिनी पुलंचंही चरित्र लिहिलंय आणि सुनीताबाईंचंही चरित्र लिहिलंय.
हो, हो.
हो हो हो,
त्याच्यामुळे ती त्या दोघांनाही त्या चरित्राच्या निमित्ताने अर्थातच आणि तिची आवड, तिचं प्रेम म्हणून खूप भेटली होती आणि ती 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 व्यक्तिमत्व तिला इतकी चांगली माहिती होती की म्हणून कदाचित ती हा लेख लिहू शकली असेल.
चांगल्या ओळख. बरोबर. <laughs> वाचूया आपण.
तर या लेखाचं नाव आहे त्यांचे आहे त्यांच्यापाशी. पुलंचं तुझे आहे तुझपाशी हे नाटक जगप्रसिद्ध आहे, खूपच नावाजलेलं
हो. हो.
होय.
नाटक आहे हे. तर त्याच्यावर आधारित त्यांचे आहे त्यांच्यापाशी हे नाव आहे या लेखाचं.
हं.
दोन हजार बारा सालच्या एप्रिलमध्ये पु ल देशपांडे यांच्या मालती माधव या निवासस्थानी चोरी झाल्याची बातमी अनेक मराठी वृत्तपत्रांमध्ये आली होती.
हं.
भाई आणि सुनीताबाई दोघं तेव्हा इहलोकीची यात्रा संपून स्वर्गस्थ झाले होते. स्वर्गात ती बातमी वाचून सुनीताबाई आणि पुलंमध्ये कोणता वार्तालाप झाला असेल याबद्दल केलेला हा गंमतशीर कल्पनाविलास.
वाह!
भाई, अरे हे काय वाचतेय मी आजच्या पेपरमध्ये?
अगं कशाला वाचते सुनीता, तू जास्त वाचलंस तर तुझे डोळे वाचणार नाहीत असं म्हणतायत ना डॉक्टर. मग डोळे मिटून शांत पडून राहा बरं माझ्यासारखी.
ही शांत पडून राहण्याची वेळ नाहीये भाई. तिकडे खाली चोरी झालीये.
चोरी मग त्यात काय, माझ्या कल्पनांची चोरी तर कधीपासूनच होतीये.
तसं नाही भाई, इकडे बघ नीट. आपल्या घरी खरेखुरे चोर आले होते म्हणे.
काय सांगतेस, अपॉइंटमेंट न घेता? मग संपलंच, आता काही खैर नाही त्यांची.
खैर आपली नाहीये भाई. आपलं घर फोडलंय रे चोरट्यांनी बाहेरून. पहाटे सताड उघडं होतं वाटतं दार.
आ, शक्य नाही.
अरे काय शक्य नाही?
अगं शक्यच नाही. अगं माझ्यानंतर मागचं सगळं आवरून घर बंद करून तू आलीयस इथे, म्हणजे एक एक कडी तीन तीनदा तपासून बघणार. आणि तुझ्यावर कडी करायची कुणाची टाप आहे उभ्या आडव्या महाराष्ट्रात? तू एकदा लावून घेतलेलं आपल्या घराचं दार आतून सुद्धा सहजासहजी उघडत नसे हे सगळ्या जगाला माहितीये. बाहेरून कोण कसं उघडेल?
शेवटी चोरी करणारे काहीही करू शकतात भाई.
हम्म.
चोरी आहे ती चोरी.
चोरी सुजन कसा मन चोरी. आहा, दिल्लीच्या आपल्या घरात वसंता काय गायला होता नाही? आहा, चोरीवर त्यानं घेतलेली ती जागा.
अरे भाई, आपल्या राहत्या जागेचं सोडून गाण्यातल्या जागांवर काय बोलतोयस? कधीतरी माझं म्हणणं गांभीर्याने घेत जा.
अगं मला तशी परवानगी कुठे लोकांची? मी गंभीर बिंभीर झालो तर लोक तो फाऊल समजतात. एवढ्यात विसरलीस का सगळं?
तू सोडू नकोस हे वाऱ्यावर वरात आणि पुशावर चिठ्ठी असं करायची सवय सोडू नकोस. हे वाचल्यापासून माझं चित्त थाऱ्यावर नाहीये. कायदा सुव्यवस्था अशी काही चीज आहे की नाही म्हणते मी. रात्री रस्त्यावर दिवे नसतात का? वॉचमन कुठे होता? एवढी सभ्य माणसांची सोसायटी आपली, घर फोडेपर्यंत बिल्डिंग मधली माणसं काय झोपली होती?
आता मध्यरात्री दोनला तीनला आपापल्या घरात झोपून राहणं हे एकूण सभ्यतेचंच लक्षण नाही का सुनीता?
मला एकूण लक्षण काही ठीक दिसत नाही बाबा, तू काहीही म्हण.
जर तू म्हणू दिलंस तर करेन बापडा थोडा प्रयत्न.
सगळ्या सगळ्या गोष्टी हसण्यावारी नेण्याच्या नसतात भाई.
हसवण्याचा धंदा चालतो, पण हसवण्याच्या नादात वांधा पण होतो. आपल्या घरात अजूनही बरंच मौल्यवान काही होतं असणार. चार्ली चॅपलिन, पद्माचं पेंटिंग, झालीस तर तुझीही काही काही मौलिक स्मृतिचिन्ह. या गोष्टी काय चोरापोरी जाऊ द्यायच्या? मला वाटतं मी सरळ मुख्यमंत्र्यांना एक अनावृत्त पत्र लिहावं, अगदी थेट खरमरीत. मागे शरदरावांना नव्हतं का लिहिलं एकदा, तसंच.
हम्म, लिही लिही. नाहीतरी मी नुसता देशपांडे, तू उपदेशपांडे असं मी केव्हापासून म्हणतोच आहे, तेव्हा लिही. उपदेश करण्याचा योग आलाय असं समज, उपयोग होईल असं समजू नकोस. खाली आता कशाचा काहीही उपयोग होताना दिसत नाही, हे असंच चालायचं.
उगाच ट्रकच्या मागे लिहिलेलं वाक्य टाकू नकोस हं भाई. पुढे भरधाव जाणारा ट्रक, मागे हे असंच चालायचं.
सुनीता, आता हे महाराष्ट्र राज्याचं घोषवाक्य झालंय बहुतेक, जन हो हे असंच चालायचं.
महाराष्ट्र भूषण ना रे तू, मग महाराष्ट्राला दूषण का देतोस अशी? तेही त्याने थाटामाटात सुवर्ण जयंती साजरी केल्यानंतर.
अगं थाटामाटाचं काय सांगते सुनीता, आपल्याला त्याचं वावडच होतं नेहमी. उलट वरवर जास्त थाटमाट दिसला की आत कुठे काही खोट आहे का हे चाचपणारे लोक आपण.
हम्म.
आणि कसं आहे, शेवटी कुणीही कितीही प्रयत्न केला तरी रसिकांच्या हृदयातलं माझं लाडाचं स्थान चोरता येणार नाही, हे तर तुला मान्य आहे.
वा वा वा.
हो रे हो, त्याबद्दल प्रश्नच नाही.
मग आता मला म्हणशील तर एकच ओझरती बारीकशी काळजी आहे.
काय सांगतोस तुला? आणि काळजी?
हं?
माझ्या राखीव जागेवर असं अतिक्रमण करू देणार नाही हं मी तुला.
सुनीता, एकच गोष्ट मला जराशी खुपतीये बघ.
हम्म.
काय आहे, चोर आपल्या घरात उचक पाचक करणार म्हटल्यावर मी लिहिलेल्या वाणसामाच्या याद्या, जमा खर्चाचे हिशोबाचे कागद, असला जांगड माल कोणाकोणाच्या हाती लागणार की लगेच कुणीतरी प्रकाशक होऊन पुढे येणार, त्याचं चोपडं छापणार, बारा जूनला नाहीतर आठ नोव्हेंबरला ते प्रकाशित करणार, गहू चार किलो, साखर दोन किलो, महिन्याची रद्दी घातली, जमा चाळीस रुपये वगैरे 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 सगळं पुस्तकाला नाव ठेवणार, चिठ्ठी चपाटी किंवा उष्ट खरकट किंवा पाटकोरे कागद वगैरे.
हा.
हसतेस का एवढी खरंच?
बाई, तू आणि वाण्याची यादी करणार, जमा खर्च हिशोब ठिशोब लिहिणार. भाई, तुझ्या विनोद बुद्धीला माझा कायमचा सलाम आहेच रे, पण हे म्हणजे अरे वाणी म्हणताच तुकाराम वाणी, अनवाणी, बापुडवाणी असे मण्यावर मणी ओवू शकशील रे तू हातोहात, त्याबद्दल शंका नाहीये. पण गहू तांदूळाची यादी तुझ्या हस्ताक्षरात? भाई, अरे अतिशयोक्तीलाही मर्यादा असते ना रे.
माफ करा पुलं सुनीताबाई, तुमच्याविषयी आम्ही एवढंच म्हणू शकतो, त्यांचे आहे त्यांच्यापाशी.
वा.
आहा हा.
वाचू आनंदे.
काय सुंदर. खरं सांगू, असं वाटलं की खरंच ते दोघं संवाद साधतायत.
<laughs> मगाशी ती म्हणाली तसं की पुलं आणि सुनीताबाई दोघांशीही उत्तम परिचय असल्यामुळे आणि त्यांचं व्यक्तिमत्व किती परफेक्ट कळलेलं होतं त्यांना की बोलण्याची धाटणी असेल किंवा पुलंची शब्दाशब्दावरती कोटी काहीच त्याच्यातही बारीक कंगोरे आहेत की अरे कधीतरी मला गांभीर्याने घे, कधीतरी म्हणजे काहीतरी तरी माझं गांभीर्याने ऐक.
<laughs> हं. हं. खरंय, खरंय गं. हो. हो, हो, हो. खरंय.
हे बारकावे फार छोटे छोटे फार सुंदर आहेत
खरंय.
आणि सध्याच्या जगात तर मला हे खूप महत्त्वाचं वाटतं, कारण हिरो वर्शिप जरी असली
याच्यातले.
हं.
किंवा आपले आदर्श जरी असले तरी एखादा कधीतरी त्यांची एखादी न आवडणारी गोष्ट सुद्धा उघडपणे जाहीरपणे बोलणं, ह्याला मुळात आपल्या शब्दालाही तेवढं वजन पाहिजे
बरोबर, अगदी
बरोबर आहे.
आणि अभ्यासही पाहिजे.
बरोबर.
खरंय, खरंय.
वरवरचा नाहीये तो विचार.
बरोबर आहे. तू
म्हणजे मला नेहमी वाटतं आणि आई सुद्धा हे बरेचदा बरेच ठिकाणी म्हणते की एक गोष्ट तिने तिच्या विनोदात सुद्धा आवर्जून कायम पाळली आहे, ते म्हणजे लठ्ठ मठ्ठ आणि निर्बुद्ध बायकांवर तिने कधीही विनोद केले नाहीत.
हं. किती खरं आहे हे.
किती मोठी महत्वाची गोष्ट आहे
खूप महत्वाची गोष्ट आहे.
आणि
ही, कारण
हो.
दुर्दैवाने आपल्याकडे अनेक पुरुष लेखकांनी सुद्धा बरेचदा बायकांवर विनोद केलेले आहेत.
होय होय.
हं.
सौम्य असतील ते, वाईट पातळीवरती होते असं अजिबात नाही, पण केलेले आहेत.
हं.
पण तिने ते कटाक्षाने टाळलंय.
हम्म.
बरोबर आहे. खरं आहे.
हे मी पहिल्या लेखात पण मी वाचलं, त्याच्यात पहिला हाच हे होता ना की दिवाळी अंकाच्या लेखात पुलंच्या साहित्यातली स्त्री याच्याबद्दल त्यांनी आक्षेपच घेतलेला होता.
हो, हो, हो.
म्हणजे पुलं दैवत एकीकडे म्हणताना सुद्धा जी गोष्ट नाही पटत आहे किंवा जी नाही योग्य वाटत आहे त्याच्याबद्दल बोलण्यासाठी ती म्हणते तसं की तेवढा अभ्यास, तेवढा ध्यास त्या व्यक्तिमत्वाचा घेतलेला होताच.
हो. बरोबर, बरोबर. डोळ्यावर पट्टी बांधून आदर्श ठेवता येत नाही, कारण आपल्याला त्याचे सर्व गुण म्हणजे सगळेच गुण आपल्याला अ, जाणावे लागतात, ओळखावे
अगदी बरोबर.
बरोबर.
लागतात. म्हणजे तू आत्ता म्हणालीस की तसाच तो उल्लेख आहे की पुलं मला खूप आवडतात, प्रचंड आवडतात असं त्या जाहीरपणे म्हणतात की खेळिया म्हणून त्यांचा एक प्रभाव आहेच, अ, पण तरीसुद्धा व्यक्ती आणि वल्लीसारख्या एवढ्या भव्य लेखनामध्ये त्यांनी कुठेही एखाद्या स्त्रीचं व्यक्तिमत्व तेवढं, अ, किंवा ते पात्र, अ, विस्तारित केलेलं नाही याची खंत सुद्धा त्या बऱ्याच वेळेला बोलून दाखवतात.
हम्म. होय. बरोबर.
आणि हे सगळं असताना म्हणजे एक डोळसपणे प्रत्येक गोष्टीकडे पाहणं आणि, अ, समाजामध्ये वावरताना सजगता असणं यातनं ती लेखिका घडलेली आहे.
होय.
मंगलाताईंबद्दल बोलायला तसं भरपूर आहे आणि तुम्ही बघताच आहात की मुग्धाताईकडे सांगण्यासारख्या कित्येक गोष्टी आहेत. तर पुढच्या भागात सुद्धा मंगलाताईंचं साहित्य घेऊन आपण पुन्हा एकदा अभिवाचनासाठी, अ, भेटणार आहोतच. मात्र आम्ही आत्ता या कार्यक्रमात या भागामध्ये इथेच थांबणार आहोत. या भागात इथेच थांबूया, पुढच्या भागात पुन्हा भेटूया. इथे सहभागी झालात त्याबद्दल आपले आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.